जाळतो. पोळणं वेगळं,
जाळणं वेगळं,
जाळणं पोळणं वेगळं आणि जाळणं वेगळं, बरोबर आहे का? तसं तर कायद्यानंही गुन्हा आहे आणि शास्त्रानंही गुन्हा आहे मंडळीनो. मी वकिलीचा विद्यार्थी असल्यामुळं मला ते सांगावं लागेल ना अगोदर, कोणी सुसाईड करून घेऊ नये, कोणी आत्महत्या करू नये, बरोबर आहे ना? एखाद्या दुर्दैवाने कोणतरी अंगावर काहीतरी टाकून घेते आणि पेटून घेते, बरोबर आहे ना? कायद्यानंही गुन्हा आहे तो आणि इकडे शास्त्रानेही गुन्हा सांगितला. समजा एखाद्यानं दुर्दैवाने तसं पेटून घेतलं, भाजला तो, तो अग्नी पोळला त्याला, सत्तर टक्के ऐंशी टक्के भाजला, दवाखान्यामध्ये त्याला नेलं, दोन तीन दिवस होता, नंतर काय झाला तो ऐंशी टक्के भाजलेला नंतर काय झाला, गेला दुर्दैवाने.
गेला.
मग ऐंशी टक्के भाजलेल्या माणसाचा देह पुन्हा घरी आल्यावर ताटीवरच बांधावं लागतंय आणि तिकडंच न्यावं लागतंय. ऐंशी टक्के भाजला म्हणून त्याला काहीच न केल्यानं जमते का? जाऊ दे आता काय ऐंशी टक्के तर भाजला की संपला विषय. नाही, त्यानं जे तो पेटून घेतलेला अग्नी होता तो अग्नी फक्त पोळतो, शरीराची राख करत नाही. कळालं का? फरक कळाला ना? हा, म्हणून त्या देहाला पुन्हा एकदा मसनवाट्यात नेऊन त्या अग्नीच्या स्वाधीन करावं लागतंय. विढाला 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 विढाला. पोळणे वेगळं आणि जाळणे वेगळं, हा आभाळ वेगळं आणि आकाश वेगळं का? दोन्ही एकच? गुरुजी गुरुजी रिटायर झाले का आता?
अंगाने छाया.
हा खरं का? आकाश वेगळं आणि आभाळ वेगळं. तुम्हाला माता भगिनींनो, तुम्हाला शब्द माहिती आहेत की नाही? आमच्या आमच्या भाषेतले तुम्हालाही माहित असेल. लोणचं वेगळं आणि रायतं का एकच? लोणचं माहिती आहे ना? लोणचं तुमच्यात म्हणतात का लोणचं? हा आचार होते, आचार तुमची भाषा झाली, पण हे शब्द माहिती आहेत ना तुम्हाला? लोणचं आणि रायतं दोन्ही एकच का? नाही मंडळींनो, फरक आहे. हा फरक आहे, तसा हा फरक आहे. पोळणं जाळणं, ज्या वेळेला आपण देहाला अग्नी देतो तो जो अग्नी आहे त्याच्यामध्ये देवानी स्वतंत्र ताकद दिली, आपल्या शरीराची राख होऊन जाते मंडळींनो, कळालं? आणि अग्निसंस्कारामध्ये तिथं अग्नी देताना ती जी गडबड करतो त्याच्यावर मी बऱ्याच वेळेला बोलतो की गडबड करणारे माणसं नका बाबा तिथं. बघा तुम्ही त्या मुलांनी तीन सरणाला तीन प्रदक्षिणा घालून त्याच्यावर ते ठेवलं अग्नी, की लगेच दोन मिनिटात कोणीतरी म्हणते फोडा मडकन चला घराकडे, बरोबर आहे? तो अग्नी ठेवलेला त्या देहापर्यंत सुद्धा येत नाही हो. देह तर मध्ये असतो ना ठेवलेला, अर्धे लाकडं खाली, मध्ये देह आणि वर पुन्हा लाकडं, आणि सगळ्यात वर ठेवला अग्नी, मग देह तर मध्ये, दोनही मिनिटं जात नाहीत. तर शाने शाने लोक म्हणतात हा उचला गाडगा चला फोडू द्या, कोणतरी धोंडा घेतं एक, तीन प्रदक्षिणाला तीन छिद्र करते त्याला, आणि लगेच लोक म्हणतात चला घराकडे. आणि घराकडे गेले की भावकीच्या लोकांनी दुसऱ्यांनी चहाची व्यवस्था केलेली असते, त्या मसनवाट्यात तो देह आणखी पेटलाय नाही, इकडे चहा प्यायला तयार माणूस. चहा मिळत नाही कधी, कशाला प्यायचं मग?
हा, तुम्हाला थोडंच म्हणायलो मग मी,
थोडीच म्हणाले
तुम्ही उगा बसली डाव्या बाजूला म्हणून नजर इकडे चालली माझी, तुम्हाला म्हणच ना मी पेनाऱ्यांनीच का प्यावा म्हणायलो. हा पेना, हा मग म्हणून तर आमच्यासारख्याला कंबर बांधून सांगावं लागतं ना बाबा, पिऊ नये म्हणून तुमचं कोणी ऐकत नाही ना, म्हणून आम्हाला सांगायचंय पेत जाऊ नये आपण चहा. मंडळींनो, हा ऐकत नाहीत म्हणल्यावर काय कीर्तन करायचंच नाही का? मग कीर्तनही करावं लागेल बाबा, सांगावंही लागेल लोकांना. तुम्ही ऐक, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, कोणाला ऐका वाटलं ऐका, न ऐका वाटलं न ऐका. प्रमाण अगोदरच मदन मामाने देऊन टाकलं. चुकलात तुम्ही, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, आपल्याकडनं काही चुकलं तर भोग येणार आहे पुढे. विठाला विठाला
फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्या ध्वनी बोंब झाली, बोंब झाली, महावाक्या ध्वनी बोंब झाली. फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्या ध्वनी बोंब झाली, बोंब झाली, महावाक्या ध्वनी बोंब झाली.
फिरविला घट फोडीला चरणी. मंडळींनो, ती प्रक्रिया झाली ना, आपण बोंब मारतो, निघतो. आणि लोक एवढी गडबड करतात. मला हा सिद्धांत सांगायचा आहे मंडळींनो, ज्याला जमतंय त्यांनी ऐका चांगलं, ज्याला नाही जमत दोनदा तिथं का नाही ना कॅटलीमध्ये आम्हाला काय करायचे कुठं,
तिथं सरनाव
त्याच्यात काय एवढं लगे. सांगण्याचा उद्देश असा आहे, दुःख आहे त्या कुटुंबावर, ते देह तिथं आणखी अग्निमय झाला नाही, बरोबर आहे का? आणि आपण अर्धाल्या वयातली माणसं आपण लगेच येतो आणि चहा पेत बसतो. मला हे सांगायचं आहे, जरी आपल्याला चहा कोणी प्या म्हणून आग्रह केला नाही तर आपण काही नाराज होणार आहेत का? आणि अशा दुःखामध्ये जर आपल्याला कोणी नाही विचारलं आणि पाहुण्यानं तक्रार केली, हो आम्ही गेलतो मौतीला चहा विचारला नाही, त्याला कुठं पाहुणा म्हणत असतात का हो?
वा.
बरोबर आहे. दुःख कोणतं, प्रसंग कोणता, म्हणजे आपण कोणावर कशा पद्धतीनं आक्षेप घ्यावा हेही कळावं लागतंय. तुम्ही चार दोन लोकांनी जरी ह्या कीर्तनात एवढं ऐकलं तरी बस झालं. ज्याला प्यायचं आहे त्याला पिऊ द्या, कोणाला प्यायचं आपण पिऊ नये. जसं मी नेहमी म्हणत असतो, खांदेकऱ्यांनी प्रेत उचललं, मड्याच्या मागं चलताना, प्रेताच्या मागं चलताना कशाला इकडले तिकडल्या गोष्टी करत जायचेत मसनवाट्यापर्यंत. आपल्याला सांगितलं भगवंताचं नामचिंतन घ्या, प्रेताच्या मागं एक एक जे देवाचं नाव आहे ना म्हणे भलतं पुण्य देत ते. आपण देवाचं नाव घेत जाऊ. आणि जर कोणाला घ्यायचं नाही आणि काही बोलायचंय रस्त्यानं, का बोला ना त्याचं ते आपण बोलायचं नाही, ठरवून टाकायचं, बरोबर आहे ना? आपल्या घरापासून किंवा ज्या घरापासून प्रेत निघाले तिथून मसनवाट्यापर्यंत थोडं शांततेनं आपण आपलं भगवंताचं नामचिंतन घेत गेलं तर काय बिघडते का? पण चांगले चांगले लोक मसनवाटा येईपर्यंत मागं चालणारे गप्पा करतात. पैसे पडले का कालच्या अकाउंटला, हे झालं का, ते झालं का, ती बातमी वाचलीस का तू? अरे आपण मौतीला आलो राजा, बाकीचे सगळे विषय सोडून दे. एक दिवस तुम्हाला आम्हाला जायचंय, आपल्याही पाठीमागं कोणी
सावध त्या गुन्हे कारीन व्हा, त्या गुणे कारण
सावध त्या गुणे कारण
एक पाहत एकाची जाणे, सावध त्या गुणे कारण व्हा, सावध त्या गुणे कारण
एक पाहतसा एकाची सावध त्या गुणे कारण सावध त्या गुणे कारण.
काय काय मंडळींनो, किती संतांनी आपल्याला वेळोवेळी सावध केलंय, किती लक्षात आणून दिले, त्या त्या प्रसंगाच्या अनुषंगाने प्रमाण आहेत आपल्याकडे. नेहमीची सगळी पाठांतरातली मंडळी आहे. एक दहा मिनिटात मी सेवा समाप्त करणार आहे. मडकं फोडल्या जातं, तो धोंडा जो आहे ना मंडळींनो, त्या धोंड्यामध्ये वापस आलेले जे तत्व आहेत ना त्या धोंड्यामध्ये स्थिर होतात. हा सिद्धांत, याच्यात काही बदल होत नाही. तेरवीचं कीर्तन आहे हे सांगावं. तोच आश्मा आपण बांधून ठेवतो, तो धोंडा जे आहे ना बांधून ठेवतो. फक्त नेहमी असं सांगितलं जातं की तो थोडा आपल्या जवळ असावा घरी. दुसऱ्या दिवशी राख सावडायला गेल्यावर ठीक आहे, पहिल्या दिवशी तिथं बांधला तर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला राख सावडायला जातो ना तो धोंडासुद्धा घरी आणावा. राख अस्थी आणतो ना त्याच्यातले हाडं उचलून आणतो ते, आणि धोंडा घरी आणावा. का तर नऊ दिवस त्याला पाणी पाजवायचे. आपली आईचे तत्व आहेत त्याच्यामध्ये. सुतकामध्ये मुलांनी दहा दिवसापर्यंत मुलांनी, अर्थात बारा दिवसापर्यंत मुलांनी रोज एकदाच जेवण करायचे, दोनदा जेवण करायचं नाही. आईनं आपल्यासाठी काही कमी कष्ट घेतले असताल का? आणि ती आई गेल्यावर दहा बारा दिवस जर आपल्याला आपलं शास्त्र एकदा जेवायला सांगतंय तर काय झालं ना जेवायला मंडळी? सारखं खाय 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 नेहमी माणसाचं. सुतकातही दोनदा जेवतात, कवाय जेवायचं, कसंही जेवायचं. अरे थोडं मर्यादा तर घ्या, सांभाळा जरा जीवनामध्ये, मर्यादित जीवन तर जगा. बाकी तर आपल्याला हिरवी मोकळंच आहे ना सगळं. आपण एकदा जेवायचं सुतकामध्ये. सुतकात आई गेल्यावर, वडील मेल्यावर मुलांनी सुतकामध्ये दोनदा जेवत जाऊ नये, त्याचाही मोठा दोष सांगितला. एक भुक्तम तु भोजनम, आपण एकदा जेवावं. दहा दिवस त्याला ते अंगठ्याने पाणी द्यावं. ज्या वेळेला चला जाऊ द्या, ज्या वेळेला गंगेमध्ये दहाव्या दिवशी आपण तो विसर्जित करतो म्हणे, धर्मराजाचे दूत पुन्हा तिथे येतात गंगेवर, आणि ते सगळे तत्व पुन्हा ताब्यामध्ये घेऊन पुढच्या प्रवासाला प्रारंभ करतात. गरुड पुराण आपल्याला सांगते, माणूस मेल्यावर इथून पुढे जाण्याचे दोन मार्ग आहेत. आपण मेल्यावर इथून पुढे जाण्याचे दोन मार्ग आहेत. श्री भगवान उवाच शृणुतार्क्ष प्रविशामी देव मार्ग सुखप्रदम. गरुडा इथून पुढे जाण्याचा एक देव मार्ग आहे आणि इथून पुढे जाण्याचा एक यम मार्ग आहे. मग आपण देवमार्गाने जर गेलो तर पुढचा त्रास कमी आपल्याला. देवमार्गाने जाण्यासाठी इथं जीवन चांगलं जगावं लागतं आपल्याला.
कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणाचं वाईट करायचं नाही मंडळींनो. काही आपल्या हाताने जेवढं पुण्यकर्म करता येईल तेवढं पुण्यकर्म करा. आई वडिलांची सेवा करा, दानधर्म करा, अन्नदान करा, पंढरपूरची वारी करा, जे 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 आपल्याला जमेल ते ते करा. देवमार्ग. यममार्ग मोठा खडतर आहे. मग धर्मराजाचे दूत दक्षिण दिशेकडे नेत असताना कशा पद्धतीनं नेतात, कुठं कुठं आपल्याला मुक्कामाला ठेवतात, त्याचं सविस्तर वर्णन आहे भागवत गरुड पुराणामध्ये. आणि यममार्गाने जाऊ नये म्हणून तर आपल्याला साधू संत सावध करतात. मंडळींनो, थोडा सावध होऊन विचार करा तुम्ही. आम्ही
ऐशी साधना करा काय,
वा
ऐशी साधना करा. ए जेणे नवे जन्म यमाची यातना, जेणे नवे जन्म यमाची यातना, ऐशी साधना करा काही,
हरिपाठामध्ये नाथ महाराज सांगतात असंच काहीतरी करावं लागेल आपल्याला मंडळींनो. ऐसिया साधना करा काही, म्हणजे देवमार्ग आपल्याला मिळेल, नाही तर यममार्ग अत्यंत भयानक आहे. धर्मराजाचे दूत एका वर्षभरामध्ये सोळा ठिकाणी मुक्कामाला ठेवतात. दुसरा महत्त्वाचा सिद्धांत हा आहे, माणूस मेल्यावर एक वर्षभर कोणत्या गतीला जात नाही, गेलेला जीव कोण्या गतीला जात नाही, हा सिद्धांत आहे मंडळींनो. मग यममार्ग आपल्याला मिळू नये, मनामध्ये काहीतरी भीती बाळगा आणि काहीतरी उपाय करा. अभंगाचं पुढचं चरण.
नासी बंत सर्व काया, नासीवंत सर्व काया, नासीवंत सर्व काया, नासीवंत सर्व काया. भेने उपाय कर काही, भेने उपाय कर काही, भेने उपाय करा नासीवंत सर्व काया, नासीवंत सर्व काया, नासीवंत सर्व काया, नासीवंत सर्व काया.
नाशिवंत सर्व काया हो, नाशिवंत सर्व काया भेने उपाय करा काया भेने उपाय करा काही.
महाराज आपल्याला सावध करतात मंडळींनो, भेने उपाय करा काही, काहीतरी उपाय करा बाबांनो, पुढे आपल्याला यममार्ग मिळू नये. कारण जायचं तर तुम्हाला आम्हाला आहेच. जे जे दिसे ते ते नासे, अवघे ओसे जायाचे. ओसे शब्दाचा अर्थ पसारा आहे. देहही जाणार आहे आणि देह संबंधाने जो जमा केलेला पसारा आहे तो सुद्धा जाणार आहे. नाशिवंत सर्व काया, काया म्हणजे शरीर, या शरीराचा नाश आहे. भेने उपाय करा काही, मनामध्ये भीती बाळगा. आज माणसांना मृत्यूची भीती नाही. बघा ना, यममार्ग जर एखाद्या जीवाला मिळाला ना, मडकं फोडलेला धोंडा गंगेत दहाव्या दिवशी विसर्जित केला ना, पुढचा प्रवास सुरू होतो. मग तो प्रवास किती भयानक आहे. सौम्यम सौर्यपुरम नगेंद्र भवनम गंधर्व शैलागमो क्रौंचमक्रूरपुरम विचित्र भवनम रन्हापदम दुःखदम नानाक्रंदपुरम सुतप्त भवनम रौद्रम पयोवर्षनम शीतोढ्यम भवभीति धर्मनगरम याम्यम गतम चाग्रजा. यमदूत या मार्गाने नेतात म्हणे दक्षिण दिशेकडे आपल्याला मेल्यावर. आपण मेल्यावर सोळाव्या सतराव्या दिवशी मुक्काम आहे आपला पहिला. सौम्यपूर नावाचं गाव लागतंय म्हणे, असं पुढे दक्षिण दिशेकडे. सौर्यपूर, नगेंद्र भवन हे गावं लागतात सगळे. गंधर्वपूर, शैलाग्राम, क्रौंचपूर, क्रूरपूर, विचित्र भवन, ब्रह्मापदपूर, नानाक्रंदपूर, सुतप्त भवन, रौद्रपूर, पयोवर्षणपूर, शीतोड्यपूर, बहुभीतीनगर आणि धर्मनगर. हे सोळा, पंधरा आणि एक सोळा. पहिलाच मुक्काम आहे आपला सौम्यपूर. प्रतिध्वज नावाचा यमप्रधान आहे, त्या गावचा सरपंच आहे ना, त्याचं नाव सांगायलो प्रतिध्वज. आपल्यासोबतचे यमदूत त्याच्या हवाली करतात म्हणे आपल्याला तिथं मुक्कामाला, ते विश्रांती घेतात थोडं. मग त्याचा भयानक त्रास सहन करावा लागतो आपल्याला. आपण मेल्यावर आपल्याला रोज यमदूतासोबत कमीत कमी आकडाला दोनशे त्रेचाळीस योजन पायी चालावं लागतंय. एका एका मुक्कामाचं वर्णन आलं. आपण मेल्यावर साडेपाच महिने म्हणे आपल्यासोबतचे यमदूत गावाकडची आठवण काढत नाहीत. पुढे वैतरणी नदीचा प्रवास. नाही नाही झालं, म्हणा पटपट म्हणा, वेळ झाला, म्हणा म्हणा म्हणा.
ए बाहेर काढता कोणी प्राणा, ए झाड सापडे जैसे धाना, थोर यातना धरिजे नाही त्या यमासी करुणा, नाही त्या यमासी करुणा.
मंडळींनो, त्या यमदूतांना काही करू नये का, दयामाय का? सगळे प्रमाणे योग्य, जुनी मंडळी सगळ्याला माहिती आहे, वेळे अभावी म्हणलं पटकन यावं. त्या यमदूतांना काही दयामाया नाही ना मंडळींनो. पुढच्या हां काय दया आता, हा काय अनुभव आहे का आपल्याला? नाही, आपल्याला माहीत नाही ना. मन नाही साधू संत दया नाही म्हणून, बरोबर आहे का मंडळींनो? हे सगळं संतांचं सांगणे म्हणून खरं समजायचं आपल्याला. संत कोणाच्या वचनावर विश्वास ठेवून आपल्याला सांगतात तर अपौरुषेय प्रमाणभूतमिती वेद वाक्य. वेद सांगतो, शास्त्र सांगते, पुराण सांगते, संत सांगतात आपल्याला. म्हणून पुढचा प्रवास खडतर आहे, मनामध्ये भीती बाळगा, काहीतरी उपाय करा मंडळींनो. आता आपल्याला आयुष्य मिळालेले, आपण आणखी इथून गेलो नाही, शेवटपर्यंत संधी देण्यात आली आपल्याला. देहातले प्राण काढेपर्यंत आपल्या कल्याणाची संधी देण्यात आलेली आहे. म्हणून उरलेल्या आयुष्यामध्ये, उरलेल्या वेळामध्ये भगवंताचं नामचिंतन, आईवडिलांची सेवा, पुढचा प्रवास आपला चांगला व्हावा अशीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. आणि आपल्या मातोश्री वैकुंठवासी सोनाबाई यांचा पुढचा प्रवास, त्यांच्या देहातल्या सगळ्यात पुढच्या तत्वाचा प्रवास चांगला हो, सुखरूप हो, अशी भगवंताच्या चरणी आपण प्रार्थना करू. बरं, पुढे यमदूत त्रास देतात म्हणून काही न्यायलाही जमत नाही हो त्यांना देण्यासाठी. पुढे काही त्रास आहे बाबा. यम का यमजाच होता दंड, न चले खंड, धन देता, काही नेता येते का पुढे आपल्यापाशी? किती जरी तुम्ही काय मी काय, आणि हे सगळ्यांना माहित आहे की माणूस मेल्यावर सोबत न्यायला काही जमत नाही. पण पुढचा सिद्धांत हा आहे की आपण मेल्यावर आपल्यासोबत म्हणे तीन गोष्टी येतात. तीन गोष्टी न्याव्या लागतात म्हणे आपल्याला. तुम्ही हो म्हटलं तरी येतात सोबत आणि नाही म्हटलं तरी सोबत येतात. तीन गोष्टी कोणत्या कोणत्या? तथा पूर्वकृतम कर्मम, आपण आयुष्यात केलेलं पुण्य आपल्या सोबत इथून जाताना, आपण आपल्या आयुष्यात केलेलं पाप आपल्या सोबत इथून जाताना, ह्या दोन गोष्टी झाल्या. आणि आपले जे गुरु आहेत ना म्हणे, त्या गुरुनी आपल्याला दिलेलं जे ज्ञान आहे ते आपण इथून पुढे जाताना आपल्या सोबत आहे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत सेवालाल महाराज, श्री गुरु मोतीराम महाराज, आदरणीय मातोश्री कैलासवासी सोनाबाई धनु राठोड यांच्या आत्म्याला भगवान परमात्मा चिरशांती देव. त्यांचे सुपुत्र केशव धनु राठोड यांना त्यांचे आणि परिवारातील सर्वांना आशीर्वाद लाभो. मंडळींनो, पुन्हाही रात्री कार्यक्रम आहे बंजारा भजनाचा, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. जेवढा सत्संग केला तेवढा चांगलाच आहे आपण मंडळींनो. तुम्हा सर्वांचे दुःख भगवान परमात्मा दूर करो आणि आपली सर्व गुणीजन आदरणीय भजनी मंडळी सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो, श्रोते मंडळींच्या चरणी प्रणाम करतो. ते लाईव्ह करतात मोबाईलवर, त्यांचे ऋण व्यक्त करतो. सर्व माता भगिनी लहान थोर आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो.
मालेवाडी सुरवाडी.
एका जनार्दनी सर्व वाव, एका जनार्दनी सर्व वाव,
एका जनार्दनी सर्व वाव, एका जनार्दनी सर्व वाव,
एका जनार्दनी सर्व वाव, एका जनार्दनी सर्व वाव,
एका जनार्दनी सर्व वाव, एका जनार्दनी सर्व वाव.
धरा भाव धरा भाव विठ्ठले विठ्ठले नाशिवंत सर्व काया, नाशिवंत सर्व काया.
धरा भाव धरा भाव विठ्ठली नाशिवंत सर्व काया, नाशिवंत सर्व काया.
तेने उपाय आ आ आ जेणे
हरी जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल हरी जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले गे करू वे देवा मुखे उच्चारू. देवा नाही उच्चारिला अधिकार म्या मुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया वैके करा. ज्ञानदेव तुकाराम झाले समाधान तुमचे देखिले चरण. दुर्वाडी का बनायते पडले गेले तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग आज करुणी आरती चक्र पायी ओवाळती महाभावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा तुका आहे टाळे उभा ज्ञानराजा प्रकटले बोले विश्व प्रकाश पायी मस्तक ठेवले आदि ज्ञानराजा ठेवले साधू माझा आदि ज्ञानराजा आरती तुकाराम
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापक
नाभा नारायणा जनार्दना
सकळ देवादिदेवा
देवादी देवा शिवा महानंदा
चक्रधरा विश्वंभरा गरुड
चक्रधरा विश्वंभरा गरुड ध्वजा करुणाकरा छत्रपादा
सागर
कमळनयना
मूर्ती भवतारका त्रिकाग्नी वामनमूर्ती आगाये सगुणा निर्गुणा जगजीवना जगजीवना वासुदेव देवकी नंदना बालरंगना बालकृष्णा
आगाय तुगाला लोटांगण
हेची करीत असे विनवणी भव
सकळ देवादिदेवा कृपाळवादी केशवा
अनुभवा सदाशिवा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव विठ्ठल रुक्माढोबा रुक्माई हेच व्हावे माझे आज पंढरीचा वार संत संत सर्व का चंद्रभागे स्नान.